जसं आपण पाहतोय की कणकवली आचरा मार्गावरती सेंट उर्सुला हायस्कूल नजीक या रस्त्यावरती पाणी आलेलं आहे आणि वाहतूक जी आहे ती कणकवली आचरा मार्गावरची पूर्णतः ठप्प झालेली आहेत. वाहनं जी आहेत ती दुतर्फा खोळंबून राहिलेली आहेत. जवळपास 7 ते 8 फूट उंच पाणी जे आहे हे कणकवली आचरा मार्गावरती सेंट उर्सुला नजीक ह्या रस्त्यावरती आलेलं आहे. त्याच्यामुळे साहजिकच हा रस्ता बंद आहे. आपण पाहतोय की लगत जी नदीपात्र आहे त्या नदीपात्रातलं पाणी इथं रस्त्यावरती वाहतंय. जवळपास बघितलं आपण तर जाणवली नदीपात्र आणि त्यानंतर मग कणकवली शहरातून गड नदी जी वाहते ती इथेच येऊन पुढे वरुडे संगमानजीक तिथं दोन्ही नद्यांचा संगम होतो आणि पाणी नंतर मग पाठीमागे येतं आणि हेच पाणी जे आहे ते आता रस्त्यावरती आलेलं आहे आणि साहजिकच आहे. त्याच्यामुळे कणकवली आचरा हा महामार्ग जो आहे तो तुर्तास ठप्प झालेला आहे. वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 2 ते 3 दिवस अत्यंत मुसळधार धुवाधार पाऊस पडत आहे. आपण पाहिलं तर गेल्या काही 12 तासांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे. आपण आता कणकवलीमध्ये गड नदीवरती आहोत. गड नदी ला लगत असणारा हा केटी बंधारा आहे. केटी बंधाऱ्यावरून पाणी जे आहे पावसाचं जे आहे ते नदीपात्र दुथडी भरून वाहत आहे. आपण पाहतोय की केटी बंधारा पूर्णतः जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे आणि या अनुषंगानं कणकवली शहरामध्ये कुठलीही वाहतूक याच्यावर होऊ नये यासाठी आपण पाहतोय की इथं पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. कणकवली नगर पंचायतच्या वतीने कर्मचारी सुद्धा इथं तैनात करण्यात आलेले आहेत. आपण तिथं पाहिलं तर बॅरिकेड सुद्धा लावण्यात आले आहेत, जेणेकरून येथे कुठलीही वाहतूक होऊ नये ह्याची खबरदारी आहे जी आपत्ती व्यवस्थापन प्रशासन घेत आहे. आपण बघितलं तर गेल्या 24 तासांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद जी आहे ती वैभववाडी तालुक्यामध्ये आली होती. जवळपास 230 मिलीमीटर पाऊस पडला होता वैभववाडी तालुक्यात आणि त्यानंतर बघितलं आपण तर कणकवली तालुक्यात 120 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि जिल्हा प्रशासनानं जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी आपल्या अधिकारामध्ये आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत संपूर्ण जिल्ह्यात जी का अतिवृष्टी होत आहे त्या अनुषंगानं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व शाळा, कॉलेजेस आणि उच्च माध्यमिक विद्यालय जे आहेत, तसेच जिल्हा परिषद शाळा ज्या आहेत, ज्या खाजगी असतील म्हणा किंवा अनुदानित किंवा विना अनुदानित, या सर्व शाळांना सुट्टी जाहीर केलेली आहे आणि सर्वांना, सर्व जिल्हावासियांना एक सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण पाहिलं, आढावा जर घेतला तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा, तर संपूर्ण जिल्ह्यातील नदी नाले जे आहेत ते पूर्णतः दुथडी ओथंबून वाहत आहेत. कणकवली तालुक्यामध्ये आपण पाहिलं तर कणकवली आचरा मार्ग जो आहे तो पूर्णतः ठप्प झालेला आहे. सेंट उर्सुला हायस्कूल जे आपण पाहिलं होतं सकाळी की तिथं पूर्णतः पाणी आलं होतं महामार्गावरती. पिसे कमते असेल, त्याच्या पुढे नंतर आपण बघितलं तर गोठणे येथील बघितलं होतं तर तिथे सुद्धा नदीपात्रातील पाणी जे होतं ते रस्त्यावरती आलं होतं. त्याच्यामुळे कणकवली आचरा हा महामार्ग आणखीन पुढील काही 2-3 तास पाऊस ओसरेपर्यंत हा ठप्पच राहणार आहे. जर हा पाऊस असाच राहिला तर कदाचित आणखीन काही काळ हा रस्ता ठप्प होऊ शकतो. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पाहिलं आपण तर पूर्णतः दैनंदिन जीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये धुवाधार बरसात होत आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट बोधिरत्न तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूज, सिंधुदुर्ग.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.